नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. महिला कुठंही असली तरी मित्रांनो आपला पदर ढळू देत नाही बघा. अगदी स्वयंपाकघरात जरी ती असली, काम करत जरी असली तरी ती चापून चोपून वावरत असते. अहो, ग्रामीण स्त्रिया तर अखंड काळजी घेत असतात, मौल्यवान दागिन्यासारख्या आपल्या इज्जतीला ते जपत असतात. पण एका ग्रामीण महिलेनं जे केलं ना ते केवळ आणि केवळ सलाम करावं असंच आहे. अहो, डोळ्यासमोर जेव्हा तीन तीन जीव संकटात आलेले दिसले तेव्हा परक्या माणसासाठीही या महिलेनं आपल्या अंगावरची साडी सोडली आणि त्यांच्या रक्षणासाठी फेकली. अलीकडच्या काळात कोणाच्या जीवावर संकट आलं ना तर त्याला मदत करण्यापेक्षा त्याचे व्हिडिओ बनवण्यात अनेकांना रस असतो. अनेक घटना आपण सोशल मीडियावर देखील पाहतो. एखादा कळवळून मरणाच्या दारात असतो आणि लोक मात्र त्याचे व्हिडिओ बनवत असतात. अहो, साधा अपघात झाला तरी बघ्यांची गर्दी होती, पण मदतीला कोणाचा हात पुढे जात नाही. अशा कितीतरी घटना पाहून आपल्या मनात एक राग येतो, संताप येतो. पण या सगळं हे जे सगळं काय आहे ते आजही सुरू आहे. अशा या निराशेच्या वातावरणात एका महिलेनं जे केलं ते कौतुकाच्याही पलीकडचं आहे. डोळ्यादेखत तीन व्यक्ती पाण्यात वाहून जाताना या शेतकरी महिलेला दिसलं. आता त्यांना वाचवण्यासाठी त्यांच्याजवळ दुसरा काही मार्ग नव्हता. मग या महिलेनं आपल्या अंगावरची साडी काढली आणि ही साडीच दोरी बनवून त्या तरुणांच्या मदतीसाठी पाठवली. नदीपात्रात असणाऱ्या मोटारी काढण्यासाठी गेलेले हे तीन तरुण चक्क नदीत वाहून जाताना दिसले. जवळच असलेल्या या पवार दाम्पत्यानं म्हणजे हे शेतकरी कुटुंबानं हे जे पाहिलं आणि Taibai Pawar यांनी क्षणाचाही विलंब न करता, कसलाही विचार न करता आपल्या अंगावरची साडी काढली, दोन्ही त्या तिन्ही मुलांच्या दिशेनं फेकली. त्याच साडीच्या मदतीने यातील दोन तरुण मृत्यूच्या दारातून परत आले. त्यातील दोन तरुणांना वाचवण्यात यश मिळालं, मात्र या घटनेत एका तरुणां शेतकऱ्याचा दुर्दैवानं मृत्यू झाला. Taibai Pawar आणि त्यांच्या पतीने दाखवलेल्या या धाडसाचं मात्र मोठं कौतुक होत आहे, या कुटुंबाचं अभिनंदन होत आहे. राज्यात पावसानं समाधानकारक हजेरी लावल्यानंतर अनेक धरणामधील पाणीसाठ्यात मोठी वाढ होत आहे. अनेक नद्यांना पूर आलेले आहेत. दारणा धरणातून देखील पाण्याची आवक होत असल्यानं गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं. आता हे नदीत पाणी सोडण्यात आल्यानंतर नदीकाठचे जे शेतकरी आहेत ते खूप काळजी घेतात. पाणी सोडल्याचं कळताच कोपरगाव तालुक्यातील इंडेवाडी मंजूर इथल्या गोदावरी नदीवर कोल्हापूर टाईपचा बंधारा जो मंजूर बंधारा म्हणून ओळखला जातो, या पुलाजवळ शेतकरी संतोष भीमाशंकर तांगतोडे, अमोल भीमाशंकर तांगतोडे, प्रदीप भीमाशंकर तांगतोडे आणि नारायण भिकाजी तांगतोडे हे नदी किनारी आपल्या त्या मोटारी काढण्यासाठी गेले होते. मोटारी पाण्यात जातील, बुडतील, त्यासाठी त्या मोटारी काढणं गरजेचं असतं शेतकऱ्याला, त्यासाठी ते गेले होते. पण अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि तीन जण पाण्यात वाहून जाऊ लागले.
गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या या ताईबाई आणि त्यांचे पती छबुराव पवार या दोघांनी ही घटना पाहिली. सुरुवातीला ती घाबरून गेले आणि त्यांनी या युवकांना वाचवण्यासाठी सुरुवातही केली. पण आता वाचवणार तरी कसं? वाहून जात असलेल्या या तिघांना वाचवण्यासाठी त्यांच्याजवळ काही साधनही उपलब्ध नव्हतं. आजूबाजूला कोणाला हाक मारावी तर आजूबाजूलाही कुणी दिसलं नाही. तरुणांचे जीव तर वाचवायचे होते. अखेर या ताईबाई पवार यांनी वेगळं धाडस केलं. ताईबाई पवार यांनी कसलाही विचार न करता, क्षणाचाही विलंब न लावता आपल्या अंगावरची साडी काढली आणि या तरुणांच्या दिशेनं फेकली. या साडीचा आधार मिळाल्यामुळं यातील दोघांचे प्राण वाचले आहेत. ताराबाई पवार आणि त्यांच्या पतीनं दाखवलेल्या या धाडसात आता सगळीकडे कौतुक होत आहे. दोघांचे प्राण ताईबाई यांच्या साडीनं वाचवले खरे, पण दुर्दैवानं एकाचा म्हणजे संतोष तांगतोडे या तरुण शेतकऱ्याचा मात्र प्राण नाही वाचवता आला. तो पाण्यात बुडाला, पाहता पाहता अदृश्यही झाला. खूप शोधाशोध करण्यात आली. दुर्दैवानं त्याचा मृतदेहच हाती लागला. तरुणाच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबासह मंजूर गावामध्ये मोठी शोककळा पसरली. पण या दुःखातही ताईबाई पवार आणि छबुराव पवार यांची चर्चा होत आहे, कौतुक करत आहेत. गावकरी त्यांना धन्यवाद देखील देत आहेत. एका साडीमुळं दोन तरुणांचे जीव वाचले. सलाम करावा असंच काम या महिलेनं केलं. सलाम. मित्रांनो, तुम्हीही या महिलेचं जरूर कौतुक करा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.